नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, आपण पाहत आहात मावळ न्यूज एक्सप्रेस. मावळ ऑटोमोबाइल असोसिएशन यांच्या चौथ्या वर्धापना दिनानिमित्त पुणे येथून खास त्यांना भेटण्यासाठी जे पुणे असोसिएटचे ऑटोमोबाईलचे पदाधिकारी आले आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर, काय सांगू शकता, आज तुम्ही इथे उपलब्ध झालात ह्या व्यासपीठावर? सर, तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्कार, माझं नाव प्रसन्ना वझरकर. संस्थेचा सेक्रेटरी हा पदभार सांभाळून मला पण 4 वर्ष झालेले आहेत. तशी आमची संस्था गेली 40 वर्ष कार्यरत आहे आणि मावळ संस्थेला कार्यकारी ह्या सगळ्या कामासाठी आमच्या संस्थेने बरेचदा सहकार्य केलेलं आहे आणि त्यांचे उद्गम सगळे जे त्यांची जे उन्नती होत आहे ही बघून आम्हाला देखील खूप छान वाटत आहे आणि त्यालाच आम्ही भेट द्यायला आलेलो आहोत आणि त्यांची अशीच पदोपदी उन्नती व्हावी ही आमची सदिच्छा.
खरंच सर, तुम्ही ग्रामीण भागामध्ये म्हणजे ह्या एक झाड लावले, त्या झाडांचं पुढं वटवृक्षामध्ये रूपांतर होते, काय सांगू शकता तुम्ही म्हणजे समाजाला?
हो. नाही, आज बघता जर जशा नवीन गाड्या मार्केटला आलेल्या आहेत तर ह्या गाड्यांचा आम्हाला शहरामध्ये सगळ्यांनाच नॉलेज मिळून जातं, पण इथं ग्रामीण भागामध्ये हे नॉलेज मिळावं याकरताच ही संस्था आपण स्थापन केलेली आहे आणि इथल्या लोकांपर्यंत हे नॉलेज मिळावं आणि त्यांना व्यवसाय मिळाला हीच आमची त्यातनं मेन उद्दिष्ट आहे.
बोलू शकता. सर,
सेक्रेटरी.
काय सांगू शकता तुम्ही, म्हणजे आज तुम्ही इथे तुम्ही आलात, तुम्ही पाहतात सर पूर्ण आपलं इंडस्ट्रीजमधले जे कंपन्या आहे वेगवेगळ्या, त्यांनी प्रत्येकाने वेगवेगळं त्यांचं हे केलेलं आहे, म्हणजे स्टॉल लावलेला आहे. काय सांगू शकता साहेब म्हणजे तुम्ही आज?
याच्यामधून दोघांचाही फायदा आहे. तुमच्या मावळ असोसिएशनमधल्या गॅरेजवाल्यांचाही फायदा आहे आणि स्टॉलवाल्यांचाही फायदा आहे. म्हणजे स्टॉलवाला कंपनीवाल्यांना तुमच्याकडून बिझनेस मिळणार आहे आणि कंपनीवाल्याकडून तुम्हाला कमीत कमी म्हणजे थोडक्यात डिस्काउंट देऊन तुम्हाला स्पेअर्स मिळणार आहेत, जे तुम्हाला लांबून आणण्यापेक्षा तुम्हाला इथं जागेवर अवेलेबल होते. हे त्यांच्याकडून हा पण फायदा होणार आहे. आणि तुम्ही हे जे करताय हे खूप खूप म्हणजे असं कोणी करत नाही, खूप मोठं काम करताय तुम्ही, कारण हे एवढं सांभाळणं, हे एवढं करणं हे आम्हाला माहिती आहे आता काय करायला लागतं काय नाही. हे तुम्ही करताय, हे खूप भारी करताय. तुमच्या कमिटीचे सगळ्यांचे असं पुणे असोसिएशनतर्फे धन्यवाद.
खरंच सर सोपं नाही म्हणजे, कारण की एक गाडीला किती पार्ट्स असतात टोटल?
खरंच सोपं नाही. गाडीला 200-250 पार्ट आहेत.
तेच एका व्यासपीठावर तुम्हाला उपलब्ध होतात.
एका व्यासपीठावर उपलब्ध होते.
हे तुम्ही एका असोसिएशनने, मावळा ऑटोमोबाईल असोसिएशननी किंवा पुणे मोबाईल ऑटो असोसिएशनने उपलब्ध करून दिलेत. खरंच एक म्हणजे स्किल आहे, कारण की माणूस एकटा माणूस एक पार्ट घ्यायला गेला तर कुठे जाते, चिंचवड, पिंपरी, पुणा असो ना, तर प्रत्येक दुकान हे एका ठिकाणी येत नाही.
हे मोठं स्किल आहे. बरोबर आहे. नाही नाही नाही.
मॉलमध्ये आपण गेलं तर ठीक आहे, एका ठिकाणी.
आणि ते स्टॉलवाले सुद्धा इथं येत आहेत, ही पण मोठी हे आहे, कारण कुठलाही स्टॉलवाला उद्या कुठं जातोय तो पहिला विचार करतो की तिथे जाऊन काय फायदा होणार आहे का, किंवा आपल्याला आपण तेवढं हे आहे का, म्हणजे कॅपेबल पण आहे का, हे पण बघतो.
काय सांगू?
आता ह्याच्यामध्ये कसं होतं की आज आपण या मावळ तालुक्यामध्ये जे असोसिएशन स्थापन केलेली हे प्रत्येक मेकॅनिकसाठी केलेले आहे. तर त्यातून सुद्धा असं म्हणजे सांगायचं झालं की आज सुद्धा पुणे असोसिएशन असेल, पिंपरी चिंचवड असोसिएशन असेल किंवा चाकण, भोसरी, भोर या मोशी या विविध संस्थांच्या यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच म्हणजे आज यांच्याकडनंच आम्ही आदर्श घेऊन कुठेतरी एका मेकॅनिकसाठी करण्याचा काहीतरी एक छोटासा प्रयत्न आहे की जेणेकरून छोट्यातल्या छोट्या मेकॅनिक पर्यंत जास्तीत जास्त फायदा कसा पोहोचता येईल किंवा त्याची उन्नती कसं होईल. कारण असोसिएशनचं स्लोगन एक ब्रीद वाक्यच आहे, सहकारातून समृद्धीकडे. म्हणजे एकमेकाला आपण सहाय्य करून प्रत्येकाची उन्नती साधायची, प्रत्येकाची समृद्धी आहे. आज तुम्ही बघता की विविध कंपन्या जवळजवळ आज 23 कंपन्या एका मेकॅनिकसाठी येऊ शकत नाही. आज आपण एकत्र आलोय म्हणून या विविध कंपन्या आमच्यासाठी आलेल्या आहेत आणि हे सर्वस्व आदर्श म्हणजे आपण यांच्याकडनंच आम्ही बघून हे आमच्या मेकॅनिकसाठी आम्ही हे कार्यक्रम करतोय.
खरंच तुमचा परिचय द्या, कारण की ह्या मागचा सर्व म्हणजे तुम्ही पूर्ण जे तालुक्यातील जे दुकानवाले, गॅरेजवाले यांना तुम्ही मावळमध्ये व्यासपीठ बनवून दिले. काय सांग, तुमचा परिचय द्या पहिला.
मी राहुल शिरसट, मावळ ऑटोमोबाईल असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून सध्या मी काम करत आहे. आणि गेली 4 वर्षापूर्वी आम्ही मेकॅनिक बांधवांना एकत्र करण्यासाठी तालुकाभर फिरलो आणि ते फिरत असताना मेकॅनिक बांधवांची दयनीय अवस्था आम्ही त्या जवळून पाहिलेली आहे आणि त्याच्यातनंच कुठेतरी आम्ही एकत्र येऊन किंवा एक उत्स्फूर्त असा सहभाग सगळ्यांनी घेऊन एक संस्था स्थापन केली आणि महाराष्ट्र शासनाच्या पोर्टलवर आज मावळ ऑटोमोबाइल असोसिएशन संस्था रजिस्ट्रेशन आहे. त्याचप्रमाणे स्कूटर मोटरसायकल असोसिएशन पुणे यांच्या आज या ठिकाणी जे आमच्या असोसिएशनला भेट दिली त्यांचं वेळोवेळी सहकार्य मोलाचं असतं आमच्या असोसिएशनला आणि त्याच्यातनंच आम्ही आज संस्थेची ही जी वाटचाल सुरू केलेली आहे तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्हाला समाधान वाटतंय की आज खूप चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळत आहे.
खरंच खूप छान. आपण पाहत आहात मावळ न्यूज एक्सप्रेस की ऑटोमोबाईल मावळ तालुक्यामध्ये हे कुठेतरी जोर घेत आहे आणि पूर्ण एक व्यासपीठ त्यांना उपलब्ध होत आहे. धन्यवाद. ज्ञानेश्वर वाघमारे.